राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या कथेतून जी न नवीन तरुण पिढी आहे, जी शिकत्यात बुवा, ह्यांनी विशेष बोध घेण्यासारखे आहे आणि ती घेतील. हात जोडून विनंती की आपल्या स्टोरीला अश्लीलतेच्या दृष्टिकोनातून बघू नका, त्यातलं चांगलं आहे तेवढं तुम्ही, तुमच्याकडून माझी अशी अपेक्षा आहे, चातक पक्षी राजहंसासारखं तुम्ही काम करायचं. राजहंस काय करतो? राजहंस दुधात पाणी टाका आणि त्याच्या पुढं ठेवा, दूध दूध पिऊन पिणार आणि पाणी वेगळं काढ. ही ताकद, ही शक्ती फक्त राजहंसाच आहे. तसे राजहंस तुम्ही आहात आणि तुम्ही याच्यातून शंभर टक्के चांगलं तेवढं घेणार याची मला खात्री आहे. प्रत्येक आज शिक्षण वाघिणीचं दूध हे शिक्षण किती महत्त्वाचं आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे. आणि हे शिक्षण घेत असताना काय समस्यांचा सामना मुलांना मुलींना करावा लागतो त्या संदर्भातली घटना आहे. परभणी परभणीमधला पोरगा आहे आणि त्या पोराचं नाव गजानन आहे. आता कसं आहे, हे मी चेंज केलं का प्रॉब्लेम नको, कारण विषय अजून चालू आहे. हा गजानन बारावी झाल्यानंतर त्याला मार्क आहे सत्याऐंशी पॉईंट चौदा. मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी पुण्यात नंबर लागला, मोठं नामांकित कॉलेज, जे टॉपचे टेन आहेत ना, टॉपचे दहा, त्याच्यातलं नामांकित कॉलेज. हा गजानन पोरगा असा आहे, आपलं काम भलं आपुल भलं एकुलतं एक, आईच्या डोक्यावरचा पदरसुद्धा फाटलेला होता. का कष्ट करून पोराला मग शिकवायचं, मोठं करायचं, त्याची जाण त्या पोराला होती. आणि तब्येतीने पोरगा सनाट, गावरान गोरण गावरान गाई जरी सुटली किती उड्या माती टनाटना तुम्हाला माहिती आहे, सगळा दुडगुज घाली ती वावरांनी. ती पोरसुद्धा ती गावरान गोरं धरायचं म्हणलं पोर कसं असं विषय घ्या. शेळ्या होत्या दहा पंधरा, त्या शेळ्यासुद्धा चारायचं काम करायचं ते. आणि संध्याकाळी आलं की पितळीमध्ये चारा चारा दोन शेळ्या, दूध काढायचं गरम गरम, भाकरी चोरायची आणि लसणाची चटणी मिरची असली ना बेला, त्याला बेला म्हणतो आम्ही इकडं, तोंडी लावायला कार्यक्रमच ओके. हा असा रागाट पोऱ्या, नॅचरल नैसर्गिक खाणारा. आणि हा झाला भाऊ तिथून ते पुण्याला आईनं बटून बसून दिलं थापुळं लसणाच्या मिरचीचं आणि चपात्या दिलेल्या बांधून, आणि डोळ्यात आसरू घेऊन त्या माता माऊलीनी आणि तिच्या वडिलांनी पोराला निरोप दिला. गजानन आला पुण्यात, पैसे जवळ दिले ते. आता कसं आहे, बोकडा बिकडाला चांगली मागणी, बोकडे विकून त्यांनी काही पैसे दिले. सांगितलं असं होतं की नंबर लागला आहे पण मागाची मेस परवडत नाही, थोडी कमी बजेटची मेस बघ, room hi fi room, separate room, महिन्याला दहा हजार रुपये भाडं भरून सेपरेट एकट्याची रूम, असे सुद्धा विद्यार्थी आहेत. हां, तर त्याच्याऐवजी कॉमन रूम कुणी आपल्याला स्वस्तात देते का अशा ठिकाणी, फक्त काय आपल्याला तिथं करायचे, अभ्यास करायचा आहे, एक पंखा डास होऊ नये म्हणून, डास चावू नये म्हणून एक लाईट अभ्यास करण्यासाठी, आणि झोपायचं, आणि हा काही सोय असली म्हणजे संपला विषय. मग ग्रामीण पोरांचं काय लय अपेक्षा नसते सिटीकून की बाबा मला गा कॉलेजमध्ये जायला मर्सिडीज पाहिजे, असं काय तर विषय नसतो. परिस्थितीला धरून पोरगा गाजा तिथं आला आणि तिथं आल्यानंतर ॲडमिशन कॉलेज चालू जातात, गरज होती मी रूम शोधायची. तर रूमचं काम त्याचं झालं. माधुरी नावाची बाई आहे आणि ह्या बाईचं वय एक्केचाळीस आहे. तिला रक्षा नावाची एक मुलगी आहे. मुलगी एकोणीस वीस वर्षाची. त्या मुलीचं तिने लग्न करून दिलं आहे. ही माधुरी विधवा आहे, दिसायला अतिशय दिखणी आणि एकदम असे साऊथची हिरोईन कशी यायची, डोळे आकर्षक, एकदम ठसकेबाज बांधा, अशी दिफडबाई, अशी वाळून गेलेल्या कातड्यावानी नाही ती. असं काहींचं कसं असतं ते झिरो फिगर झिरो फिगरच्या नादात पार त्या हाडकाला कातड जाऊन चिकाटतं, बेकार परिस्थिती. तसं नाही, थोडी मांद बिंद त्याला असं भरलेली म्हणू आपण, अशा प्रकारचं तिचं सौंदर्य असून दे. आता ती बाई विधवा म्हणजे तिचा नवरा अचानक गेला. ते गेल्यानंतर तीन मजली बिल्डिंग, ते तीन मजली बिल्डिंगमध्ये भाडे करूनच हे ते तेवढी प्रॉपर्टी म्हणल्यावर कसे दागिने होते, शेअर्स होते, पण यांना काही कमतरता नव्हती. पण नवरा शेवटी नवरा असतो. हिला पोटाची जरी भूक बागले बागत असेल व्यवस्थित तरी पोटाखालची भूक ही तिची जिवंत होती आणि ती भूक तिला वेळोवेळ दडखा मारायची तिच्या मनाला, पण त्याला इलाज नाही, कारण नवऱ्याची जागा भरून काढायची म्हणून दुसरीकडे काय घोटाळा कर इतकं काय सोपं नसतं ते. म्हणजे करणारा लय सोपं आहे, पण चांगल्या स्त्रीसाठी सोपं नसतं. आणि ही आपल्या इच्छा मनातल्या मनात मारायची, बरं मारून द्या. आता नेमकाच गजानन आला बा तिथं, म्हणली रूम आहे भाड्याने, पण भाडं हजार रुपये महिना. मी तुझ्या रूममध्ये अजून पाच जणात एक, पाच जण एक, पाच जणात रूम देईन, अजून चार विद्यार्थी तिथं टाकणार, मला त्यात ते पाच हजार मिळणार. म्हणजे चालतंय. म्हणजे लाईट बिलाचे दोनशे रुपये वेगळे, बरं म्हणला चालतंय. हजार बाराशे त्याला योग्य वाटते पुण्यासारख्या ठिकाणी, हे महत्त्वाचं आहे, सिक्युरिटी महत्त्वाची असते. तो काही बिचारा स्टँडवर अभ्यास करायचा आहे का, ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे. आणि वडील म्हणले काही होऊन दे, आम्ही अजून बोकडे विकू, काही विकू, थोडंफार कर्ज, पण शिक्षणाला तुला पैसे कमी करणार नाही, तू शिक गजा. गजाला ते मान्य झालं. पोरगा असा रगाट एकदम हिरवाट पोरगा, आमच्याकडे हिरवाट म्हणतात त्याला, लय चपाळ. आणि ती पोरगं लागलं कॉलेजला जायला. आता विषय असा झाला, वेळ काळ कधी सांगून येत नाही. तुम्हाला सांगतो, तुमचं आमचं जीवन आत्ता असं जसं चाललंय ना, सारे एखादा दिवस असं उजाडतो की त्या दिवशी काहीतरी घटना घडते. असं सरळ जीवन कधी जगत नाही. ह्या जीवनात जेवढं सुख आहे ना तेवढं दुःख आहे. आणि माझं तर म्हणणं आहे, सुख कमी आहे दुःख लय हो माणसाच्या ह्याच्यात, लय अवघड. कुणाला कशाचा अडचण असेल, कुणीच सुखी नाही ह्या जगात, असं माझं मत आहे. मी सोडून बरं का. त्याच्यामुळं सुख शोधायचं कसं ह्याच्यासुद्धा आपण सेपरेट एपिसोड हे करू. सुख नेमकं कशात आहे? लय तुम्हाला इंटरेस्टिंग माहिती मिळेल नेमकं म्हणजे काय बुवा. आता हा गजा वाईट मुलगा नाही, तुम्हाला माहिती आहे का? थोडं तुम्हाला इसकाटून सांगतो विषय कसा आहे.
वाईट का नाही म्हणलं मी की एकोणीस वीस वर्षाचा जो पोरगा असतो त्या मुलाच्या मनामध्ये कळत आणि नकळत काही चुका होतात आणि ह्या कंपल्सरी होतात. कुणी मी लय शाजूके सांगण्याचा अजिबात किंवा म्हणण्याचा प्रयत्न करतो, हे समाजासाठी शाजूक, पण वयात आल्यानंतर ही मुलं थोडंसं ज्या गोष्टीपासून घरचे समाज परावृत्त करतो, इथून लांब राहा ह्या भागापासून, ते सुद्धा जाऊन ते मोबाईलवर पाहतो. अँड्रॉइड सगळ्याकडेच आहे आता, तर अभ्यासाच्या नावाखाली तर कंपल्सरी झाला आहे. मग त्या मोबाईलमध्ये तो त्याच्या वेळेनुसार कधी कधी संध्याकाळी निवांत झोपताना त्याला कधी वाटलं इच्छा होईन त्यावेळेस अश्लील दोन्ही चित्रफीत पाहायचा. आता ती बघणे प्रत्यक्ष त्याच्यात ही, आणि ते बऱ्याच वेळा कसं असतं की बनवलेलं असतं, त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची औषधं देऊन वेगवेगळ्या, कधी कधी तुम्हाला हे कळत नाही की रबराचं आहे का ओरिजिनली, तुमच्या माझ्या सांगतो ती लय अवघड दुनिया आहे. लाईट वेगळे, ॲक्शन कॅमेरा तशातला प्रकार असतो. नॅचरल आणि तिथं दाखवतं ते याच्यात जमीन आसमानाचा बदल आहे, हे ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट ही ते पाहायचा, पण तो त्याची त्याला उपलब्ध नाही ना मार्केटला नॉलेज, काय करणार तो? शाळेत शिक्षणाला दाडा नाही, आईबाप असलं सांगत नाही, मित्र त्यांनाच काय कळत नाही, तर ह्याला नॉलेज मिळणार कसं? परदेशात तसं नाही, परदेशात सेक्स एज्युकेशन ही अभ्यासक्रमाचा भाग आहे. ती प्रगत लोक आहेत आपल्यापेक्षा पुढची आहेत, हा जबरदस्त, पण ती फक्त नुसती प्रगत नाही तर ती लोक ही हुशार पण आहेत आणि स्वतःवर अत्याचार होऊन देत नाही. आपण स्वतः अत्याचार होऊन देतो. त्या अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये अजूनही बॅलेट पेपरवर निवडणुका होतात, ध्यानात ठेवा. का ते हुशार आहेत. आपलं हा कार्यक्रम अवघड आहे, करेक्ट कार्यक्रम झाला आपला सगळ्याच अख्ख्या महाराष्ट्राचा झाला. ते बोला आता जाऊ द्या मरू द्या. ह्या गजाचा विषय सांगतो. हा बघायचा भाऊ कधी मधी अश्लील चित्रफीत अमकं तमकं, त्याच्यात एक तारुण्याचा भाग आहे असं समजा, त्याच्यावर लिमिट लिमिटमध्ये असेल विषय तर ठीक आहे. त्याचं कुठली गोष्ट अति केली की वाईटच आहे. दुपारच्या टायमाला आता रविवार म्हणलं की सुट्टी असते, कोण कुठं जातं, कोण फिरायला, कोण हॉटेलिंग कुठं काय, जसा खिसा गरम तसं देवधरम असा प्रकार असतो. गरिबाचा पोरगा आहे ना हा तिथं बसून अभ्यास करणं पसंत पडतं. फार फार तर एखाद्या बागेत जाईन तिथून, पण ते लय त्याला खावीशी वाटलं ना वीस रुपयाचा वडापाव खाऊ खाईन, पण ते जास्त डोकं लावित नाही. का तर पैसे सोंगा सगळ्या सोंगा आणता येतं, पैशा सोंगा आणता येत नाही आपल्याला, इथं राहायचं हे करून असा तो सरळ मार्गी पोरगा. मग त्यांनी असंच रविवारी दुपारचा टाईम होता आणि ही जी महिला आहे त्याची मालकीन माधुरी एकटी घरात, ती वेगळ्या खोलीत, पण ती आता कोण काय करतंय कोण काय करतंय ही ती बघण्यासाठी तिने खिडकीतून लांबून बघितलं की हा गजा काय करतोय. गजा त्यावेळेस अश्लील दोन्ही चित्रफीत पाहून हस्तमैथून करत होता. तो प्रकार तिने चोरून पाहिला आणि तिथून ती निघून गेली. एक पाच दहा सेकंद पाहिला बा. ही आता हे नेचर आहे, नैसर्गिक आहे, याच्यात गजाने क्राईम केला तिने क्राईम केला हा विषय नाही, असं कोणाच्या बाबतीत घडू शकतं बा. महत्त्वाचं काय आहे, तुम्ही जे पाहताय हे त्याच्यावर तुम्ही अंमलबजावणी कसं का, तुमचं मन तुम्ही कसं, त्यामुळे तर माझं म्हणणं असतं की आध्यात्मा अध्यात्माशी कनेक्ट पाहिजेच माणूस. एकदा घसरला ना त्याची कशी म्हणजे बरबाद होतं हे बघा. आता आता ते बघितल्यानंतर तिला अचानक तिच्या भावना त्या माधुरीच्या एक्केचाळीस वर्षाच्या महिलेच्या उचंबळून आल्या आणि महिनात मनात थैमान घातलं, वासनेने तिच्या मनावर विजय मिळवला आणि म्हणली तिला तिच्या नवऱ्याची आठवण झाली. पण आता मेलेला माणूस थोडाच परत येणार आहे की बाबा ह्या मी इतके दिवस सगळं जग सुखात आहे, सगळं जगाला अधिकार आहे सुख घेण्याचा आणि मलाच अधिकार, तिथं द्वंद्व चालू झालं स्वतःच्या मनाशी. तिने असा निर्णय घेतला की ह्या गजाला वपशात घ्यायचा, याच्यापासून आपण शारीरिक सुख घ्यायचं, पण दुप्पट वयाचा. आता त्याच्यापेक्षा एक वर्षांनी मोठी तिची पोरगी होती रक्षा, पण ती लग्न करून गेली ती दुसरीकडं. मग तिने दुसऱ्या दिवशी तिला काय हे व्हाय ना, तिने दुसऱ्या दिवशी त्याला बोलावला सोमवारचा. हा आला कॉलेजवरून दुपारचा घरी की त्याला बोलावलं इकडे, म्हणले तुला आता दोघंच तिथं, तुला पुढच्या दोन महिन्याचं भाडं ॲडव्हान्स आत्ता लगेच द्यावं लागेल संध्याकाळपर्यंत. आणि मला दोन अडीच हजार रुपये लगेच म्हणला, तसं नका ना मालकीन, आता आधी ॲडव्हान्स नका ना मागव तुम्ही, महिना भरला की मी तुमचं कंप्लीट देतो, पाहिजे मी हजार रुपये देऊ का आता, नको, तो असं द्यावं लागेल. त्याला पेचात टाकलं, नाही ना रूमचा रूम वाईट आहे का, नाही म्हणलं रूम चांगली आहे, रूमचा काय संबंध नाही, पण तसं नका करून मॅडम, मी प्रयत्न करतो. आणि मग ती उठली, म्हणजे प्रयत्न करणार आहे का, मी मनात जर आणलं तर तू एक रुपयाही भाडं देऊ नको, तसाच राहा, तसाच राहा तू, फक्त मी सांगन तुझा माझं एक काम करावं लागेल. आता ह्याच्या डोक्यात काय नाही, पण हिच्या डोक्यात शनिवार आयतवार असा विषय आहे ना. म्हणला काय करावं लागेल, मग ह्याला गजाला आतमध्ये वाटलं ह्याला भांडी बिंडी कसा लावते का काय बाय, आता ही काय भरोसा नाही. आणि माणसाच्या शरीरात लोभ असतो, माणसाच्या शरीरात दणका माणसाची इच्छा असते, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर सगळं असतं. तुम्ही प्रत्यक्ष प्रॅक्टिकली लोकांच्या बरोबर बोलत असताना त्यातला कुठला विषय बाहेर येतोय हे महत्त्वाचं आहे. ही कामासंबंधी बोलत होती, पण काम ह्याच्या डोक्यातही नव्हतं. काम म्हणजे लफडं ठोकाठोकी तसलं डोक्यात नव्हतं ह्याच्या. ह्याच्या डोक्यात काय, आणि एवढ्या मोठ्या शहरात आपल्याला नाही घराच्या बाहेर काढा, अजून तो आधी तरी सांगायचं. एकदमच म्हणलं माणूस रॉंग आहे का काय, बाई रॉंग आहे का काय, एवढं पैसे कुठून आणणार, ही पैशाच्या विवंचनेमध्ये. ती बाई म्हणली मी सांग मी सांगतो तसं कर, तुला एक रुपया नाही घेत. म्हणले काय काम आहे. उठली, दरवाजा लावला. दरवाजा लावल्यावर आता बऱ्यापैकी अंधार पडतो घरात, पण असं काय सगळं दि हे होत नाही. असं आली आणि त्या गजाला मिठी मारली. गजाला जशी मिठी मारली तशी गजाला क्लिक झालं. मग विषय वेगळा, मला मी शारीरिक सुख तू जर दिलं तर मी अजिबात तुला एक रुपयासुद्धा भाडं मागणार नाही.
आता मला सांगा, पोराला अठरा वर्षाचं एकोणीस वर्षाचं पोरगं म्हणजे त्याची बुद्धी एकोणीस वर्षाची, मेंदू एकोणीस वर्षाचाच. आणि कसं होतं की डायरेक्टच कार्यक्रम म्हणलं ती थोडं घाबरलं काय नाही, पण ती जाणकार बाई होती. तू गप पडून राहा, मी बरोबर करते, ह्या तत्वाचा या एक ह्याच्यामधला एक प्रकार येतो आपल्या चौसष्ट कलामधला तो. आता बरेचसे लोक तेच करतात, म्हणजे एखाद्या नदी पास करायची आपल्याला, समजून घ्या राव, नदी पास करायची, एक गाडी एक नावे, कधी नाव गाडीच्या उपर वर आणि कधी गाडी नावेच्या वर, असा प्रवास केला जातो. तसं त्या प्रकारे त्यांनी डोकं लावलं, झाला ना रंगारंग कार्यक्रम चालू. आता रंगारंग कार्यक्रम त्यांचा चालू झाला, ही चटक फार भयानक, इतक्या खतरनाक पद्धतीने त्या गजानी नांगरणी केली किंवा व्यवस्थित ती न वाटायची त्याला काय बाबा ती अंडील गोरस त्याला त्याला ती काय असा दळदार बैल आहे का तवा दमाट एकदम. तो कार्यक्रम चालू झाल्यानंतर ती बाईनी ह्याला रुपया देऊ नको म्हणली, पैशाची आपल्याकडे भरपूर आहे, तू देतो हेच फार मोठं आहे. आता ह्या परिस्थितीमध्ये त्या पोराचं ब फ्युचर होतं, भवितव्य होतं. त्यांनी म्हणजे मी जर त्या गाज्या जागेवर असतो ना तर तो प्रसंग त्यातपुरता एखाद्या वेळेस होऊन द्या समजा हँडल केला असता, कारण एक अशा प्रकारे जर नाही म्हणलं तर ते केस करते, दुनिया करते, पोरांना कसं आहे त्यांचं ते खराब होतं सिबिल, म्हणजे ते हे खराब होतं रेकॉर्ड त्याचा. असली केस बीस पडण्यापेक्षा वरचं नोकरी लागायची नाही, त्याच्यापेक्षा त्यांनी काय केलं असतं, गोड बोलून आपलं ती सोडून दुसरी रूम बघायतली, ते सोपं पर्याय आहे ना. द्या गावाला जायचंच नाही, त्याचा पत्ता कशाला विचारायचा. गजानी काय डोकं लावलं, चालू ठेवला कार्यक्रम, इकडं चालू, याला मजा वाटते त्याला मजा वाटते, वाटून द्या. आता ह्याचा प्रॉब्लेम काय झाला बघा, तिची तिची पोरगी होती राक्षा, तिची आणि तिच्या नवऱ्याची झाली भांडणं, ती आली घरी राहायला. आता हिला जरा राक्षाचा ते आडसर वाटायला लागला पोरीचा, कारण रोजच्या रोज रंगारंग कार्यक्रम करताय ना, रात्रीचा म म्हणा कावा म्हणा जाता ना. मग हिनी म्हणले आता रात्री बारा एक वाजता गजाला म्हणली येते, दरवाजा बंद करू नको, उघडा ठेव. म्हणले ठीक आहे. यांचं ठरलं तर काही दोन चार महिन्याचा कार्यक्रम झाला, म्हणजे रंगारंग चालू आहे म्हणलं काही विषय नाही. ते आता नांगरणी करणाऱ्याला माहिती आहे, म्हणजे बैलांनी करा ट्रॅक्टरनी करा, पहिलं तास टाकाय थोडं वाकडं तिकडे येतं, पण एकदा ताशी लागलं ना की बरोबर अजिबात फटळत नाही रान काय नाही, एकदम पलटी व्यवस्थितच पडते. हा ताशी लागल्यावर फरक असतो, मग काय तुम्ही दुसऱ्या दिवशी नांगर तरी चालतं, तसा प्रकार असं मी शेतकऱ्याच्या भाषेत सांगितलं तुम्हाला. ताशी तर लावून ठेवली होती, मला ठीक आहे संध्याकाळी तर संध्याकाळी. आता विषय असा झाला की ती पोरगीने ही गेली तिथं, यांचा रंगारंग कार्यक्रम चाललेला, मग ती बाया बोकांडी बसलेली त्या पोराच्या, या पोरीने ती बघितलं बा, तिने खिडकीत जसं बघितलं तर तिला काय ते सहन झालं नाही. मग ते पोरगी काय, पोरीचं म्हणणं असं होतं की हे पाप आहे. म्हणजे कमीत कमी मी समजू शकते बाबा तुझ्या समवयाचा असन की मुलगा आहे हा, दुप्पट वयाची बाई तू. त्या आईचा तिला प्रचंड राग आला, चीड निर्माण झाली आणि तिला असं वाटलं, आता पोरीचं कसं त्या बापावले जीव असतो बघा, की माझ्या बाप मरून गेला, माझ्या बापाशी ही गद्दारी आहे असं तिला वाटलं. काय तिचा विषय असन तसा, पोरगी चांगलीच होती, तिने डोकं लावलं. तेव्हा आईला तर जापले, ती म्हणे तुला यातलं काय कळत नाही, तू गबस. तिला दडपण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी अकरा वाजता पोलीस स्टेशनला त्या पोरीने तक्रार दाखल केली की माझ्या आईचं असं तसं आहे, ह्याच्यातून काही होऊ शकतं किंवा असं असं चाललंय विषय. सगळी तिघं भर समोर समोर घेतली पोलिसांनी. आता पोलिसांचा कसा विषय असतो, तुमचे भाव भावना काय चांगलं वाईट हे त्यांच्या डोक्यात नसतं. त्यांच्या डोक्यात एकच असतं की कायद्याचं पालन कसं करायचं, ज्याचं चुकतंय त्याचं चुकतंय, एफ I R नोंदवायची. पण जिथं पोलीस काय करू शकत नाही, कायदा करू शकत तिथे डोकं लावित नाहीत. तुला मा तुम्हाला माहिती आहे का, एक तर महिलांच्या बाजूने कायदा फार स्ट्रॉंग आहे. पोलिसांनी सगळंच ऐकून घेतलं, कोणाची काय तक्रार नाही, संमती नाही, आम्ही यात काय करू शकत नाही, जाऊन द्या गाडी म्हणले. तक्रारच नाही कोणाची कोणाविरुद्ध, म्हणजे कुणी तक्रारच नाही केली कोणाची. लीक केलं म्हणजे तुझं तू बघ, नांदायला डोकं लावू नको, संपला विषय. पोलिसांचा रोल संपला, बरं संपू द्या. ही परिस्थिती तिथून झाल्यानंतर तो गजा ते सगळे घरी आले. त्या राक्षाने काय केलं, त्याचं सामान, त्याची बॅगा बिगा काय असेल ते उचलून रोडवर फेकून दिलं. त्या पोराला त्या गोष्टीचं फार कारण मनाला हे झालं आणि थोडं त्या भागात थोडा इश्यू बी झाला त्याचा माहीतगार लोकांच्याकडं. त्यांनी तिथून डोकं लावलं, म्हणलं आता इथं थांबण्यात राहण्यात काही अर्थ नाही. आणि त्या तो पोरगा डिप्रेशनमध्ये गेला. डिप्रेशनमध्ये गेल्यावर त्यांनी तेवढा नंबर लागला असून सगळं असून ते शहर सोडलं, शिक्षण अर्धवट सोडलं, तिथून एस टी पकडली परभणीची. अजून तो पोरगा डिप्रेशनच्या बाहेर निघालेला नाही. ही परिस्थिती आज रोजीची आहे. काय कुठं केस नाही, मोठा क्राईम काढला नाही, काय नाही. पण याच्यातून बोध असा घ्यायचा की आपली पाल्य किंवा आपली जी मुलं असतील त्यांच्या डोक्यात असेल तर अशा बारीक सारीक गोष्टीला काळ बदलला आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही माझं ऐकलं ना तुमचं कल्याणच होणार आहे. पोरांना सांगतो, पोरींना सांगतो, एक काम माझं एक येड्याचं ऐका फक्त. डीपी ठेवता का तुम्ही असं मोबाईलला काय चित्र असतं बा, कोण देवाचं ठेवतो, कोण निसर्ग सौंदर्य ठेवतो, काय ठेवतं, काय असेल ते. तुम्हाला जर घरापासून लांब शिक्षणाची बारी आली आणि तुम्हाला जर ते मोबाईलमध्ये काय ठेवायचं असेल ना तर सगळं देवबीव ठेवू नका, अजिबात कुठला देव ठेवू नका, कुठला महापुरुष ठेवू नका. तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या आईवडिलाचा फोटो ठेवा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला अशी वेळ आली का एखादी आंटी बोलावती एखादं काय, आईबापाचा फोटो बघा, त्यांनी उपसलेलं कष्ट बघा, त्यांच्या इच्छा अपेक्षा बघा आणि त्यांनी जन्म ही दुनिया तुम्हाला दाखवलेली. तुम्ही फक्त शाळा व्यवस्थित शिकला ना, पुढं आयुष्य पडलं ह्याच्यात. पुढं जर तुम्ही तुम्हाला पैसा मिळन, नोकरी मिळन, बायको मिळन, त्यावेळेस बायकोने बळच जरी टंगडी टाकली तुम्ही म्हणता बास लय कटाळा आला. अहो काय नाही त्याच्यात महाराज, काही मजा नाही. ही फक्त क्षणिक सुख आहे. त्या सुखासाठी लोक पार म्हणजे काही म्हणजे एड्स होऊन जाय मरायचे पाळी, गुप्तरोग होऊन मारायला लागले लोक फार. काय अवघड परिस्थिती तयार झाली. ह्या मोबाईलच्या प्रभावाखाली लोक जास्त जातात, ह्याच्यामुळं असं घडतंय. त्याच्यामुळं फक्त आईबापाचा डीपी ठेवला ना लय झालं, तुम्हाला सांगतो एक नंबर काम होणार तुम्ही. ह्यातून जर बोध घेण्यासारखं काय असेल तर एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.